नमस्कार, वंचित न्यूजमध्ये आज स्वागत आहे तुमचं. आज आपण माढा विधानसभेमध्ये त्या कार्यक्षेत्रामध्ये आहोत. आज होळे ग्रामपंचायत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार माननीय अभिजित आबा पाटील यांच्या आज जाहीर सभा आहे. त्या सभेच्या पूर्वी आपण या गावातले युवक आहेत, माझ्या पाठीमागे पाहता तुम्ही, इथे युवक आहेत, युवकांकडून जाणून घेऊया की या उमेदवारांकडं पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन काय आहे. कारण की महाराष्ट्रातल्या काहीच अशा म्हणजे हातावर मोजण्या इतक्याच काही मतदारसंघ आहेत की ज्याच्याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यामध्येच माढा विधानसभा ही एक म मतदारसंघ आहे. जाणून घेऊया की या युवकांचं काय म्हणणं आहे. काय वाटतं, तीस वर्षाचा एक अनुभवी मातब्बर नेता आणि एक नवीन उदयास आलेलं उमलतं नेतृत्व, काय फरक वाटतो?
आता अभिजित आबा यावेळेस माढ्यातून उभा आहेत, कारण आबाचा विजय निश्चित आहे. कारण गेल्या तीन वर्षापासून आबा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन झाल्यानंतर खऱ्या अर्थानं सोलापूर जिल्ह्यात सर्व शेतकऱ्याला जास्त दर देण्याचं काम केलंय. त्यामुळे ह्या वेळेस येणाऱ्या वीस तारखेला तुतारी शंभर टक्के निवडून येणार आहे आणि तेवीस तारखेला गुलाल हा आबाचाच असणार आहे.
त्याचबरोबर आकाश सरवदे म्हणून आहे तिथे, त्यांना पण विचारू की एक युवक म्हणून तुम्हाला या उमेदवारांकडून काय अपेक्षा आहे?
आम्हाला एकच कळते, अभिजित पाटील आमदार झाले पाहिजे.
त्याच्या पाठीमागचे कारण काय, म्हणजे का म्हणजे तुम्हाला
शेतकऱ्यांचं चांगलं केलंय आबाने आणि लकी नेता आहे आबा.
तुम्हाला काय वाटतं की हे तीन तीस वर्षाचं मातब्बर नेता आणि एक नवीन उमलतं नेतृत्व, एकीकडे दडपशाहीचं आणि दहशतीचं वातावरण आणि त्याच्यामध्ये हे नवीन उमलतं नेतृत्व, काय फरक वाटतो?
माढा मतदारसंघामध्ये आबाचं काम कारखान्याच्या बाबतीत तर सगळ्याला माहिती आहे. हॅलो, प्रथम मुद्दा ऊस दर आहे, त्यामुळं इथं ऊसाशिवाय दुसरं काही पिकत नाही. आबांनी चांगल्या पद्धतीनं दर दिलेला आहे, त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी आबाच्या मागं ठामपणे उभा राहणं ही काळाची गरज आहे. आणि जे काय आता विरोधक आहेत, परिवर्तन व्हायला पाहिजे. विरोधक म्हणजे कोण विरोधक आहेत? फक्त कारखानदार विरोधक आहेत, दुसरं काय नाही. साडेतीन हजाराचा जो दर आहे तो काय कारखानदाराला पचनी पडना.
त्यामुळं येणार दे द्यायची दानत नाही आहे.
पचनी पडणं म्हणजे त्यांची द्यायची जाणत नाही का? द्यायची जाणत
हा, आणि कसं आहे, आणि आबाचं एक ठाम आहे की बाबा काटा कुठं पण करून आणा, एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा.
अगदी.
त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी स्वतःचा विचार करावा, कुणाच्या न मागं जाता आबाच्या मागं ठामपणे उभा राहावं, एवढं मी सांगतो.
त्याचबरोबर काही ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी पण आपण संवाद साधूया. तत्पूर्वी अजून एक युवक आहेत की त्यांना पण विचारू आपण की काय वाटतं आबांकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे.
बघा, एक तर नवीन नेता आहे, नवीन चेहरा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अपडेटेड व्हर्जन आहे. त्यामुळं आबासारख्या तरुणाची गरज या ठिकाणी आहे आणि आबा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि आबानं स्वतःला साबित केलेलं आहे, एक उद्योजक आहे आणि आज राजकारणामध्ये अभिजित पाटलांचा एक वेगळी छाप आहे. त्यामुळं अभिजित आबाला भविष्य खूप चांगलं आहे आणि शंभर टक्के अभिजित आबा निवडून येणार आहेत आणि नुसतं निवडून येऊन थांबणार नाहीत, तर नंबर वनचा आपल्या सोलापूर जिल्ह्यातला एक मंत्री असणार आहे अभिजित पाटील.
त्याचबरोबर इथले स्थानिक पुढारी असतील आणि ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याशी पण आपण संवाद साधूया.
दादाकडेच घ्या, घ्या घ्या दादा.
ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांशी जाणून घेऊया की काय वाटतं, कारण की एकीकडे आपण बघतोय तीस वर्ष आणि एक नवीन नेतृत्व, एक एका बाजूला लोकशाहीला मानणारे लोक आणि एका बाजूला दहशतीचं वातावरण निर्माण करून त्याच्यामध्ये राजकारण करणारे ही लोक, काय फरक वाटतो?
चालू करा.
निसर्गाचा नियम आहे, बदल हा कायम होत असतो आणि आपण रोज जर गुलाबजामुन खाल्ला तर गुलाबजामुन खायला नाही आवडत, आपल्याला बदल पाहिजे.
मला लवकर म्हणून काय
ही नैसर्गिक प्रवृत्ती तशीच आहे लोकांची. आणि आता परिवर्तनाची एवढी मोठी लाट येणार आहे की या लाटेमध्ये भले भले वाहून जाणार.
त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांकडून आज महाराष्ट्र वेगवान योजना पार पडली, त्या त्याचमध्ये आबांना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळणं हे कितपत म्हणजे कितपत यश होईल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, निसर्गानं नेहमी नेहमी ज्या ज्या वेळेस निसर्गाचा घाला झाला त्यावेळेस एकटी राहिलेली व्यक्ती त्या ठिकाणी स्फोटक बनून त्या ठिकाणी समाज परिवर्तन घडवणारी व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी महाभारताच्या काळातलं तर जर तुम्ही बघितलं असेल पांडव एकटे राहिले होते, पांडव एकटे राहिले होते परंतु विजयश्री त्यांच्याकडे होती.
ते चालू आहे इथं बघा. आपल्याला तेवढा एक डायलॉग टाकून जायचा आहे. एकच टाकायचा विषय संपला. काम आमदार आबा आमदार आम्हाला फक्त आबाच आमदार पाहिजे, विषय संपला. बस, बाकी काय नाही. टाकायचं आम्ही त्यांच्यावर ते तेवढं टाकायचे, तेवढं यायचं करून आम्हाला पाठवा म्हणायचं त्यांना नंबर देऊन सचिन नाना.
अडीच वर्षापूर्वी शरद पवार साहेब एकटे राहिले होते, परंतु सगळी जनता त्यांच्यासोबत गेली आणि सगळ्या जनतेने त्यांच्या पाठीमागे गेल्यामुळं विरोधी पक्ष आहेत त्या ठिकाणी पडावं लागणार आहे.
दुसरं नाही, संपला विषय म्हणले की विषय संपला. मोहर काय मला सांगणार नाही. बस येत नाही थांब की थांब राव सोबत राहा माझ्या.
शरद पवारांची जी लाट आहे ती अतिशय मोठी लाट असणार आहे. अभिजित आबांची निवड ही सार्थ निवड आहे, कारण की ते राजकारणाचे द्रोणाचार्य आहेत, त्यांना कळते की कुठला माणूस निवडून येणार आहे.
संपला विषय. होय.
त्यामुळं त्यांनी अभिजित आबांची आबांची सार्थ निवड घेतलेली आहे. लंबी रेस का घोडा त्या ठिकाणी अभिजित आबांना म्हणावं लागणार आहे. नक्की आबा त्या ठिकाणी यशस्वी होणार आहेत. जे राष्ट्रवादीमधून निवडून येणारे गॅरंटीड सीट आहेत त्यातली ही सीट आपली अभिजित आबा पाटलांची सीट.
धन्यवाद. त्याचबरोबर आणखी काय तुम्हाला काय वाटतं?
बोलायच येत नाही तर काय.
ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना पण आपण विचारू की अं, पाटील, इथं अं, काही दिवसापूर्वी बबनदादा शिंदे यांची पण सभा झाली. या सभेमध्ये त्यांनी सांगितले की गावासाठी चारशे कोटीचा निधी दिला. तर या चारशे कोटीच्या निधीमध्ये वेगवेगळे रस्ते झाले हे त्यांनी नमूद केले. परंतु जर आम्ही आमच्या अ, स्तरावरती, आमच्या रिसोर्सेसवरती आम्ही पाहिलं की हा जो निधी आलेला आहे हा केंद्र सरकारने पालखी मार्गासाठी जो दिलेला आहे त्याच्या मार्ग अंतर्गत हे सगळे रस्ते झालेले आहेत. आणि इकडं हे जे विद्यमान आमदार आहेत ते स्वतःचं क्रेडिट घेऊन पाहतात का?
सर्व खोटं आहे. खरं केलं त्या महाराजांना, मालकांना, चालकांना त्याने हेल्पर घातलं पुण्याला त्या रस्त्यासाठी, या फुलासाठी. आता ही काय आमदार आहे म्हणून त्या घेत असतं श्रेय, पण खरं श्रेय त्या मालकाला द्या, पैठणच्या चालकाला. त्याने त्या देवेंद्र फडणवीसकडे गेले आणि असं असे आमच्या रस्त्याच्या अडचण आणि फुल पाहिजे, त्यांचे कुठे घेतलं त्याने? आणि कोकणीचा फुल
आज हे म्हणते आम्ही च- चार साडेचार लाखाचा कोटीचा साडेचारशे कोटीचं काम या गावामध्ये दिलं.
नाही, खोटं आहे. कुणाला सरकारचं दिलं, पदार्थ काय दिले? गोपाळपूरच्या गाय कोणी बी दान करतो, पदार्थ घरचे कोण देते का? पदार्थ काय दिले? मी त्या दिवशी तिथं आरोग्य होते आरतीला म्हाताऱ्या बाया पाटील म्हणजे दादा चालला म्हणले, काय दिलं ना आम्हाला. मी गेलो त्या गाडीत, दादा पैसे मागते ते म्हातारे महिन्याला दीड हजार येते तर महिन्याला, ह्याचा आणि ह्याचा काय संबंध आहे मला सांगा. पदार्थ कोण देत नाही हो. हे गोपाळपूरच्या काय विष्णू पदार्थ दान कोणी बी करू शकते, मी करू शकतो. काय मला दिलो काय तर हे सरकारचं.